नमस्कार, मी मुग्धा गोडबोले. वाचन व्रताच्या पुढच्या भागात मी तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज मी जो लेख निवडला आहे तो आहे माधव आचवल यांच्या किमया या पुस्तकातला. माधव आचवल फार नावाजलेले आर्किटेक्ट, प्राध्यापक, चित्रकार, त्यामुळे त्यांची सौंदर्यदृष्टी निराळी अशी होती. या लेखांचं हे पुस्तक किमया हे पुस्तक मौज प्रकाशननी प्रकाशित केलेलं आहे. याची पहिली आवृत्ती 1961 साली प्रकाशित झाली होती आणि सातवी आवृत्ती 2022 साली प्रकाशित झाली आहे. इतकं वाचकांच्या पसंतीला उतरलेलं हे पुस्तक आहे. यातला मी जो लेख आज वाचणार आहे त्या लेखाचं नाव आहे पाणी. अहो, त्या शेजारच्या लीलाताई काय करतायत माहितीये का? बायको हसत मला सांगू लागली. त्या नवीन पिंपात पाणी भरलंय आणि आता तोटी सोडून बघत बसल्यात. मला गंमत वाटली. चल मीही येतो बघायला, मी म्हटलं. कोरड्या नगर जिल्ह्यातल्या खेड्यातून आलेली ही गरीब मुलगी. पाण्याचा सदाच दुष्काळ. उन्हाळ्यात तर विहिरी इतक्या आटतात की हंडा टाळूवर आपटून शेषाची झोपमोड व्हावी. नुकतीच लग्न करून आमच्या शेजारच्या बिऱ्हाड्यात आली. विहिरीचं मुबलक पाणी पाहून नाचू लागली, पण समाधान होईना. आपल्या घरात तोटीतून पाणी पडताना तिला बघायचं होतं. 2 दिवसापासून शेजारच्या खोलीतून भांडी आपटल्याचा आवाज येत होता. शेवटी नवऱ्याने शरणागती पत्करली आणि तोटीचे पितळी पिंप घरात आले. मग चिंचेनं छान घासून काढलेत, अगदी चेहरा दिसेपर्यंत. आणि आता समोर हाताचा मुटका करून बसली होती तोटीतून पडणाऱ्या पाण्याकडे पाहत. मला पाहताच लाजली. अगं पण लीलाताई, ते पाणी वाहत फुकट चाललंय ना. असू दे, मी भरीन पुन्हा, ती म्हणाली. त्या वेड्या मुलीला हसावं का काय करावं हे मला कळेना, पण तिच्या त्या वाहत्या पाण्यासारख्या समाधानाकडे पाहून मात्र मी हरखलो, हरवलो. पाणी, आम्ही पाण्याला विसरलो. जेवताना तांब्यातून भांड्यात ओतून पिण्याएवढा आणि सकाळी 4 तांबे अंगावर घेण्याएवढाच आमचा आणि त्याचा आता संबंध. पाण्याच्या जादूला आम्ही विसरलो, त्याची भूलभुलैया विसरलो. रस्त्यावर साचलेल्या पाण्यामधून जायच्याऐवजी पॅन्ट वर उचलत काळजीपूर्वक बाजूनी जाऊ लागलो. त्याचवेळी पाण्याने आमच्याशी घटस्फोट घेतला. उरल्या फक्त बाळपणातल्या मैत्रीच्या आठवणी. आठवणी श्रावणातल्या सोमवारच्या, गाभोळलेल्या चिंचेच्या चवीच्या. शाळेला अर्धा दिवस सुट्टी असायची. गावात शंकराची देवळं काही थोडी नव्हती, पण आमचं आवडतं देऊळ गावाबाहेरच्या तलावाकाठचं. सारी चांगली देवळं नदीवर नाहीतर तलावाच्या काठीच का बरं असतात?
घंटानादाच्या लहरी पाण्याच्या लहरींवर विरल्याखेरीज देवळाला देऊळ पण येत नाही. रोज सकाळी शिखरावरचा नारळ खालच्या पाण्यात आपलं रूप पाहतो आणि तलावाच्या काठी पाण्यात उभं राहून अर्घ्य सोडणाऱ्या ब्राह्मणाच्या टकलाकडे पाहून हसतो. काठाशी देऊळ नाही म्हणून कित्येक वर्ष हिरमुसलेलं तोंड करून बसलेले भुंडे तलाव पाहिले की त्यांचं दुःख मला समजतं. पण हा तलाव सुखी होता, कारण त्याच्या काठी देऊळ होतं. सुट्टी झाली की पाटी दप्तर गोळा करत आमची अधिरी पावलं तिकडे वळायची. देवळाकडे जाणारा रस्ता बांधावरून जायचा आणि बाजूच्या खोलगट शेतात पाणी साठलेलं असायचं. पाणी आलं की झाडं वेडी होतात. नेहमी कधी रस्त्याच्या बाजूला असलेल्या झाडांकडे आमचं लक्षच नसायचं. जमिनीवर उभी असलेली झाडं, त्यात काय बघायचं? पण या पाण्यातल्या झाडांकडे ताबडतोब लक्ष वेधलं जायचं. हा काय वेडेपणा! झाडावर झाड, खाली उलटं झाड, वर सुलटं. आता हे झाड नक्की पडणार असं वाटायला लागायचं. कललेली झाडं तर जीव मुठीत आणायची, भूताटकीचा प्रकार वाटायची. झाडानं जमिनीत शहाण्यासारखं रोवलेलं असावं, मग ते कितीही कललेलं असलं, त्याचा केवढाही मोठा विस्तार बारीकशा बुंध्यावर पेललेला असला तरी ते कधी अस्थिर वाटत नाही. कारण वर दिसत असला फक्त बुंधा आणि त्यांनी पेललेलं झाड, तरी मन सांगत असतं की झाडाचा काही भाग जमिनीत गेलाय, त्याला मुळं आहेत, ती पसरलेली आहेत आणि त्यांनी वरचा सारा विस्तार बरोबर पेललेला आहे. अशा जमिनीत रुतून बसलेल्या शहाण्या झाडाकडे मग कोणी बघत नाही. पण पाण्याने हे सारं चित्रच ढासळून जातं आणि दृष्टीला भ्रम होतो. झाडं एकदम उपरी आणि अलग होतात, जास्त अस्थिर आणि हलकी वाटायला लागतात, काटकुळी आणि उंच होतात. ते जास्त झाड होतं. पाण्याच्या स्पर्शाने बावचळतं आणि नार्सिसस सारखं आपलंच रूप निहाळायला लागतं. अशा स्वतःतच रमलेल्या झाडाकडे बघताना आपल्याला चोरट्यासारखं होतं आणि मग बघितलं तरी न बघितल्यासारखं करत आम्ही झटझट तलावाकडे धावू लागायचे. मंदिराचं शिखर दिसताच पावलं पुन्हा मंद होत. दुरून ते मंदिर मोठं प्रौढ आणि गंभीर वाटत असे. म्हाताऱ्या माणसाच्या अंगावरल्या पांढऱ्या केसांसारखे गवताचे पुंजके मंडपाच्या सांध्यातून, शिखराच्या दगडांमधून वाढले होते. घंटांचा नाद मंडपात घुमू लागला की वेद पठण करणाऱ्या मिशाळ भिक्षुकाची आठवण होई. पण या तपस्व्याचा दुसरा एक चेहरा होता, तो कोणाला माहीत नसायचा. ते त्याचं आणि आमचं गुपित होतं. आतमारे मंत्रोच्चारण चालू असायचं. त्याला बगल देत आम्ही पलीकडच्या तलावाच्या काठी जायचे. तिथून तलावाच्या पाण्यात खापऱ्या मारल्या की मंदिर हसायला लागे. अगदी पोट धरधरून हसे. त्याचा सारा गंभीरपणा एका क्षणात पाण्यात जायचा. हलणाऱ्या पाण्यावर प्रकाशाची तिरीप पडायची आणि तीही या गोंधळात सामील व्हायची.
त्या हलत्या पाण्याबरोबर आमची मनही डुचमळायची आणि डोळ्यांच्या कडा गार व्हायच्या. शेवाळाचा हिरवा काळा रंग त्यात भरायचा आणि त्या काजळानं रात्री झोप छान लागायची. झोपेत त्या तलावाच्या काठी पाण्यात एका पायावर 8 दिवस सतत उभं राहून कडक तपश्चर्या केल्यामुळे भगवान विष्णूंनी प्रसन्न होऊन आपलं सुदर्शन चक्र बक्षीस दिलंय, त्यामुळे आपण म्हणू ते मिळण्याची सिद्धी प्राप्त झालीय. आणि मग ती इंदू इनामदारांची ती अशी छान छान स्वप्न पडायची. आपणासारख्या उष्ण कटिबंधात राहणाऱ्या लोकांचं जीवन खरोखरच पाण्याशी अगदी खोलवर असं निगडीत झालंय. आपल्याला ते केवळ प्रयोगशाळेतलं H2O नाहीये. रखरखीत उन्हानं सावली पायाखाली यावी, डोळ्यापुढे अंधारी यावी आणि डोकं हलकं व्हावं, सारी भूमी कोरडी शुष्क व्हावी, झाडाच्या काळ्या वृक्ष फांद्या आकाशाला टोचत राहाव्यात, गरम धुळीचे लोट अंगावर येऊन शरीरच पेटलंय असं वाटावं आणि अशा वेळी रस्ता तुडवत ताजमहालच्या प्रवेशद्वारात येऊन उभं राहावं. समोर दिसणाऱ्या पाण्याला मग निराळा अर्थ येतो. त्यानं जागृत केलेल्या गारव्याच्या भावनेने आधी अंग शहारतं, हिरवळीने डोळे निवतात. त्या दोहोवरून आजूबाजूच्या फुलांचा सुगंध घेऊन येणाऱ्या वाऱ्याच्या झुळकीने विलक्षण विसावा मिळतो. आधी आलेल्या आणि बराच वेळ येत राहिलेल्या अनुभवाच्या पार्श्वभूमीवर या दृश्याचा आघात इतका विलक्षण होतो की क्षणभर आपण स्वप्नभूमीत तर प्रवेश केला नाही ना, अशी शंका येते. पहिल्या क्षणापासून ही वास्तू आपला असा कब्जा घेते. आपण आपले राहत नाही. त्या दृश्याच्या परिणामात स्वतःला सोडून देतो. गाणाऱ्याने पहिली लकेर मारावी आणि चोळलेली तंबाखू तोंडात टाकण्याकरता वर केलेला हात वरच राहावा तसं होतं. कोणत्याही कलेच्या आस्वादात त्या पहिल्या क्षणाचं महत्त्व अपार आहे. चांगला कलावंत हे बरोबर ओळखून डाव टाकतो आणि आपल्या पायाखालची फळीच काढून घेतो. इथे पाण्याच्या स्पर्शाने ती फळी डुचमळते आणि मग त्याच्या लाटांबरोबर आपण वाहत जातो. ताजमहालच्या बागेत फिरत असताना वास्तूबरोबरच तिचं प्रतिबिंब आपल्याला सतत दिसत राहतं. त्यामुळे जमिनीशी चिकटून असणाऱ्या इमारतींना आपल्या अनुभवात जो जडपणा, कठीणपणा आणि स्थिरपणा संबंध असतो त्यापासून ती मुक्त होते. वस्तूचं वजन जे आपण आजमावतो ते पुष्कळ वेळा दृष्टीद्वारे, स्पर्शाद्वारे नव्हे. कोणतीही वस्तू बघितल्यावर ती किती जड असावी यासंबंधीचा आपण आपल्या पूर्वानुभवावरून अंदाज बांधू शकतो. आणि म्हणून जी वास्तू खरोखर जड आहे, असली पाहिजे असं मन आपणाला सांगत असतं, तीच अशी पाण्याबरोबर हलताना, पाण्यावर तरंगताना दिसू लागली की त्या दृष्टीभ्रमानं मनात संदेह उत्पन्न होतो. एवढी प्रचंड वास्तू पण हलकी वाटू लागते.
बागेतल्या मधल्या तळ्याच्या काठी उभं राहिलं की संपूर्ण प्रतिबिंबच दिसू लागतं. वास्तूच्या सर्व सरळ रेषा प्रतिबिंबात हलत सळसळत असतात. छाया प्रकाशांचे आकार डुचमळत असतात. पाण्यातल्या वास्तूच्या प्रतिबिंबावरून सरकणारे आकाशातल्या पांढऱ्या ढगांच्या पुंजक्यांचं प्रतिबिंब हलक्या हातानं सारं दृश्य अस्पष्ट करतं. हे पाहून पुन्हा मन वर मान केली की समोरच्या वास्तूची घनताच कमी झाल्यासारखी दिसते. रेषा मृदू होतात. चौकोन, वर्तुळ, लंबवर्तुळ, त्रिकोण आदी भूमितीच्या आकृतींतून घडवलेल्या आकारांना स्वभावतःच जो गणिती कठीणपणा असतो त्याला कुठेतरी बालकाच्या हाताचा स्पर्श होतो. वास्तूत जाणवणाऱ्या घटकांची एकमेकांशी असली प्रमाण नाती प्रतिबिंबामुळे वाढलेल्या उंचीनी एकदम निराळीच होऊन जातात. पाणी असं आपल्याला बुचकळ्यात टाकतं, सरळ विचार करू देत नाही. पाण्याशी दोस्ती करून मोगलांनी हवे ते परिमाण वास्तू योजनेत आणले, दृष्टीभ्रमाची जादू उघड केली. पाणी जाणलं खरोखर मोगलांनी. फत्तेपूर सिक्री, आग्रा, दिल्ली इथल्या आपल्या साऱ्या राजेशाही वास्तुनिर्मितीत एक घटक म्हणून त्यांनी त्याचा योजनापूर्ण उपयोग केला. तानसेनाची बैठक पंचमहालासमोरच्या विस्तीर्ण लालसर दगडी चौकाच्या कडेला मुद्दाम बांधून काढलेल्या छोट्या तळ्यात ठेवली. पाण्यात चारी बाजूंना अधांतरी ठेवलेले चार पूल आणि मध्ये नक्षीदार कठडा असलेला दगडी चौथरा. त्याच्या गाण्यांनी ज्योत पेटत असली तर एका ज्योतीच्या 10 करण्याची क्लुप्ती आधीच योजलेली होती. महालातून पाण्याचा प्रवाहच खेळता ठेवलेला, गतिमानतेचं तत्वच प्रत्यक्षात वापरलेलं. लोलक झुमरं लावलेल्या छतांवरून परावर्तित झालेले प्रकाशकिरण खालच्या पाण्याच्या प्रवाहावर पडले की त्यांच्या रंगीत नावा व्हायच्या आणि त्या प्रवाहाबरोबर वाहत जायच्या. सारं वातावरणच त्यांच्या स्पर्शाने सचेतन व्हायचं. त्या छोट्या रंगीत प्रवाहावर मग शेर कव्वाल्यांचे पूल रचले जायचे आणि त्यावरून मदिरा मदिराक्षींचे पदन्यास ठुमकत जायचे. या संस्कृतीचा वारा लागल्यावर मांडवगड, उदयपूरला जलमहालच बांधले गेले. पाण्याभोवती, पाण्यावर, बाहेरील आणि आतल्या पाण्याच्या मध्ये या जीवनाशी निगडीत असं जीवन ते राजे ऐश्वर्याने जगले. तसे जगता यावे अशा वास्तू त्यांनी निर्मिल्या. जपानी संस्कृतीने पाणी ओळखलं. घरांमधल्या छोट्या चौकातल्या बागांमधून खेळवलेल्या छोट्या प्रवाहांनी, त्यावर साचून राहिलेल्या चेरी वृक्षांच्या पानांनी जपान्यांनी आपल्या घरांना परिकथेतली घरं बनवलं.
पाणी फ्रँक लॉईड राईटनी ओळखलं. त्याची सारी घरं पाण्याच्या आसऱ्याला राहिली, तिथेच वाढली. पाण्यामधून निसर्गाशी एकरूप झाली. पाणी ल कॉर्बुझिओने ओळखलं. चंदीगडच्या हायकोर्टाच्या इमारतीपुढे विस्तीर्ण तलाव त्यांनी टाकला. पावसाळ्यात त्या वास्तूच्या छपरावर पडणाऱ्या पाण्याला वळवून त्यातून खाली मुद्दाम निर्माण केलेल्या प्रचंड त्रिकोणी शिलांवर पडणारा धबधबा तयार केला आणि बीजगणितातल्या प्रमेयाप्रमाणे धारदार, स्वच्छ, कठीण पण अमानवी दिसणाऱ्या त्या इमारतीला तितक्याच प्रबळ अशा निसर्गातल्या चेतना तत्वाची जोड दिली. पाणी एडवर्ड स्टोननी ओळखलं. दिल्लीतल्या नवीन अमेरिकन एम्बसीच्या मधल्या लिली पॉन्डनी त्या नाजूक वास्तूला अमेरिकन नाईट्सच्या स्वप्नभूमीत नेऊन ठेवलं. आम्ही पाण्याला पवित्र मानलं आणि त्याच्यावर प्रेम करायचं सोडून दिलं. प्रेम करायचं सोडलं आणि त्यातून एक दुरावा निर्माण झाला. दुरावलेल्या साऱ्याच पवित्र वस्तूंची जी विटंबना होते ती मग त्याचीही झाली. आंघोळ करताना बादलीतल्या पाण्यात आज जर गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती आणि नर्मदा, सिंधू, कावेरी अवतरल्या तर खरोखरच माणसाला मोक्षप्राप्ती व्हायची. जिथे आमचा स्पर्श झाला नाही तिथेच आमच्या नद्या स्वच्छ राहिल्या. जिथे जिथे आम्ही त्यांना स्पर्श केला तिथे तिथे त्या नासून गेल्या. वास्तू योजनेप्रमाणे नगर योजनेतही पाणी हे असंच सबंध शहराचं रूप बदलू शकणारं चेतन तत्व आहे. पॅरिसच्या मध्यावरून वाहणारी सेन नदी गाव विभागित नाही, ती गाव निराळ्या पद्धतीने जोडते. तिच्यावरील अनेक पूल गावाच्या एका भागातून दुसऱ्यात जाताना दृष्टीला विसाव्याचं ठिकाण देतात. सतत दिसणाऱ्या दृश्यांच्या सारख्याच वाटणाऱ्या गुणवत्तेत एक अगदी निराळं दृश्य आणून नवी नाती निर्माण करतात. गावाच्या मध्यभागीच एवढी मोठी अवकाशाची जागा निर्माण करतात आणि मग गावातून फिरताना जाणवणाऱ्या अवकाशाच्या सर्वच जागांना एक तुलनेचं टोक मिळतं. पुलावर उभं राहून खाली बघताना काठच्या झाडांच्या स्थिर हालचालीची, प्रवाहावरून संथपणे वाहत जाणाऱ्या पानांची, आपल्याच गतीनं रमत गमत जाणाऱ्या बोटींच्या लयीची जाणीव मनात भरली की ढुंगणाला मुंगळा चिकटल्याप्रमाणे गावातून सुसाट धावणाऱ्या मोटारींची गती एकदम हास्यास्पद वाटू लागते. रात्रीच्या वेळी बाजूच्या इमारतीच्या गर्द एकरूप झालेल्या घनतेत प्रकाशित चौकोन आणि त्यांची प्रतिबिंब यातून दिवसा ज्यांची कल्पनाही येणार नाही असे आकार जाणवू लागतात. हे पॅरिसच निराळं वाटतं. या चिरयौवना नदीवर फ्रेंच माणसांनी प्रियतमेवर करावं तसं प्रेम केलं. तिनंही त्याच्या साऱ्या सुखदुःखांना साथ दिली.
14व्या लुईचे राजवाडे काठाने बांधले जात असताना ती बघत होती, पण नोत्रदामला विसरली नाही. राज्यक्रांतीच्या ललकाऱ्या तिच्याच किनाऱ्याने ऐकल्या आणि वधस्तंभाकडे जाणाऱ्या मारी अंतवानेतचे अश्रू तिनंच पोटात घेतले. अंधाऱ्या रात्री तिच्याच पुलाच्या काठी उभं राहून खालच्या काळ्या गंभीर प्रवाहाकडे पाहत खुजा तुलुस लोत्रेकनं आपली वेदना पचवली आणि आज शेजारच्या काठावरून कमरेभोवती हात टाकून एकमेकांची चुंबनं घेत फिरणाऱ्या युवक युवतींच्या भावनेचे रोमांच ते तिच्याच अंगावर उठतात. आमच्याही नद्यांना असा इतिहास होता. आमच्याही जीवनाचा त्या एकदा अविभाज्य भाग होत्या. वेदातल्या रुचांचा नाद त्यांच्याही किनाऱ्यांनी ऐकलाय. संस्कृतीचे लोट त्यांच्याही प्रवाहावरून वाहत गेले आहेत. मालानी भरगच्च भरलेले रंगीबेरंगी शिडांचे काफिले त्यांच्यातूनही गावोगावी फिरत गेले आहेत. आर्यबालांनी सरित पूजन करून त्यांच्याही प्रवाहात दीपमाला सोडून दिल्या आहेत. पण त्या दीपमाला प्रवाहाबरोबर वाहत वाहत ज्या एकदा सागराला जाऊन मिळाल्या त्या पुन्हा कधी दिसल्याच नाहीत. त्या शोधण्यासाठी सागरतीरी जावं आणि क्षितिजाकडे डोळे लावून बसावं. त्यांची आठवण म्हणून मागे राहिलेला दीपस्तंभ फक्त दिसतो. बिचारा अगदी एकटा आणि उदास वाटतो. त्याच्या त्या भाववृत्तीची छाया साऱ्या वातावरणावर पडून त्याला व्याकुळता येते. पाण्याच्या लाटांच्या हालचालीबरोबर त्यावर टेकलेले विस्तीर्ण अवकाशही सचेतन होते. त्याचा आकार एकदम केवढा तरी मोठा वाटतो. आपल्या सर्व अनुभवात गती आणि नाद ही इतकी एकरूप झालेली असतात की नादाशिवाय गतीची आपल्याला कल्पनाच करता येत नाही. इथल्या शांत निसूर हालचालीच्या वस्त्राला किनाऱ्यावरच्या लाटांच्या नादाची फक्त किनार असते. तिनं शांतताच जास्त गहिरी होते. समोरच्या दृश्यातल्या साऱ्या वस्तू आपल्या व्यक्तिमत्वातली जडता टाकून केवळ चित्ररूपात उरल्यासारख्या वाटतात. असंच काही वेळ बघत राहिलो तर चुकून कधीतरी या अशरीरी चित्ररूपाशी आपण स्वतःच एकरूप होत चाललो आहोत असं एकाएकी वाटतं. ही जाणीव होते न होते तोच पुसट होत होत नाहीशी होते आणि त्या विरत्या जाणीवेच्या मागे मग मन वेड्यासारखं धावून लागतं. पण ती सापडत नाही आणि डोळ्यात मात्र पाणी येतं. पाण्याला ओढ असते असं म्हणतात. मला वाटतं ह्या शेवटच्या काही वाक्यांमधनं तसंच काहीसं म्हणायचं असावं माधव आचवल यांना. फार सुंदर लेख आहेत. हे पुस्तक जरूर मिळवा आणि ह्यातले लेख वाचा. किमया, माधव आचवल. पुन्हा भेटूया वाचनव्रताच्या पुढच्या भागात. धन्यवाद.